नमस्कार फ्रेंड्स, mi Laturcha या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आजचा जो ब्लॉग आहे तो ब्लॉग आहे traveling चा ब्लॉग आहे. आज मी लातूरहून एकुरग्याला आलो होतो, तर त्यानिमित्तानं म्हणलं तुम्हाला हा ब्लॉग करून दाखवावा. तुम्ही जे माझे माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात काय नाही ते तुम्ही कमेंटमध्ये सांगत जावा फ्रेंड्स, की माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात काय नाही. आणि हे बघा कसा नजारा आहे, हे पूर्ण शेती आहे इकडं, पूर्ण आणि पूर्ण शेती आहे फ्रेंड्स, पूर्ण हे शेतीचा हे आहे. हे बघा माझी गाडी, आणि मी इथून आता चाललेलो आहे परत लातूरला. तर त्यानिमित्तानं हा मी ब्लॉग केलेला आहे फ्रेंड्स. तर तुम्ही माझा व्हिडिओ कसा वाटतो का नाही ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा, आणि जास्तीत जास्त करून तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा फ्रेंड्स, आणि जास्तीत जास्त करून तुम्ही मला सपोर्ट करा फ्रेंड्स. तुमच्या सपोर्टशिवाय मी काहीच नाही, त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त मला सपोर्ट करावा. हे बघा किती फास्ट चालले मामा ते, काय करणार. हे बघा तेवढं फास्ट पण जायचं नसते, सावकाश जायला पाहिजे गाडीवर. हे चालू आहे माझी ड्युटी, आज संडे आहे तरी चालू आहे आमची ड्युटी. त्यामुळं म्हणलं चला आपण पण एखादा ब्लॉग करावा, पण आलेलोच आहे इथं तरी एक ब्लॉग करावा म्हणला फ्रेंड्स. आणि जास्तीत जास्त करून तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा फ्रेंड्स. mi Laturcha या चॅनलला तुम्ही खूप सपोर्ट करा फ्रेंड्स, जास्तीत जास्त करून. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटतो काय नाही कमेंटमध्ये सांगा फ्रेंड्स. हे बघा माझी गाडी आहे, माझी गाडी बंद पडल्यामुळे दुसऱ्याची गाडी घेऊन आलो फ्रेंड्स. काय करणार, पावसाचं वातावरण आहे, गाडी बंद पडली होती म्हणून दुसऱ्याची मित्राची गाडी आणलेली आहे. तर जास्तीत जास्त करून तुम्ही मला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा फ्रेंड्स.
तुम्हाला जर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त करून जास्तीत जास्त करून तुम्ही माझा व्हिडिओ शेअर करत जावा फ्रेंड्स. आता श्रावण महिना लागलेला आहे, तर तुम्हाला नव नवीन नवीन ठिकाणी देवाचं दर्शन पण मी तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून करून देणार आहे. परळी वैजनाथ देवस्थान आहे, असे खूप अनेक देवस्थान आमच्या लातूर जिल्ह्यामध्ये आहेत, पर्यटन स्थळं पण आहेत. तर मी तुम्हाला ह्या महिन्यामध्ये दाखवणार आहे. तरी तुम्ही माझ्या व्हिडिओला व्हिडिओला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा आणि सांगा कमेंटमध्ये की व्हिडिओ कसा बनला काय नाही ते. हे बघा पूर्ण ऊस आहे इकडं, हे बघा ऊस आहे इकडे बघा माझ्या पाठीमागं ऊस. वातावरण कसं झालेलं आहे फ्रेंड्स बघा, पूर्ण जबरदस्त वातावरण असं झालेलं आहे, ढगाळ वातावरण झालेलं आहे फ्रेंड्स पूर्ण. पहा जबरदस्त असं वातावरण झालेलं आहे. तर जास्तीत जास्त करून तुम्ही माझ्या व्हिडिओला शेअर करा फ्रेंड्स. Thank you.